नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्यातील सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ करण्यास मुख्यमंत्र्यांची मान्यता. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल लावलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. गेल्या अनेक काळापासून ST कर्मचाऱ्यांकडून महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत होती. या मागणीला धरून कर्मचारी अनेक वेळा आंदोलने, पत्रव्यवहार, उपोषणे केली. बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महागाई भत्ता 42 टक्क्याहून 46% करण्यास मान्यता दिली आहे. तसेच याबाबत तत्काळ कार्यवाही करत हा अहवाल शासनास सादर करण्यात यावा अशी सूचना देखील दिली आहे. त्यामुळे आता ST कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सध्याच्या घडीला ST कर्मचारी अनेक आर्थिक संकटाला समोर जात आहे. त्यामुळे आपल्या प्रलंबित मागण्या घेऊन महाराष्ट्रातील ST कामगार संघटनांनी आणि कर्मचाऱ्यांनी मुंबई आझाद मैदानावर सलग 9 दिवस उपोषणे केली होती. यांची दखल घेत मंत्री उदय सामंत यांनी महागाई भत्ता वाढबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन उपोषणकर्त्यांना दिले होते. तसेच हे आंदोलन मागे घेण्यात यावे अशी विनंती देखील केली होती. या विनंतीवरून कर्मचाऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेतले होते. मुख्य म्हणजे या बैठकीनंतर एकनाथ शिंदे यांनी ST कर्मचारी आर्थिक अडचणी लक्षात घेऊन महागाई भत्ता 42 टक्के 46% करण्याची मान्यता दिली आहे. या एका निर्णयामुळे ST कामगारांना देखील मोठा दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री यांनी निर्णयाची अंमलबजावणी करताना शासनाकडे तात्काळ अहवाल सादर करण्यात यावा असे आदेश सुद्धा दिले आहेत. दरम्यान एकीकडे एकनाथ शिंदे यांनी ST कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय घेतला असताना दुसरीकडे निवडणूक आल्यामुळे सरकारकडून महागाई भत्ता वाढ करण्यात मान्यता मिळाली असल्याचे म्हटले जात आहे. तर अशा प्रकारे राज्यातील ST कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.